आई शेवटी वाहिरी बाट्ट्या बनवायला शिकली. नमस्कार मित्रांनो, मी KKETAN MORKAR माझ्या kmj official YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज
जेवायला काय बन
काय बनवायचा हाच आमचा विचार चालू आहे. अजूनपर्यंत काही ठरलेलं नाहीये.
मी नाही दिसत
हा, तर आता बघूया हर्षदा जेवायला काय बनवते ते.
जेवायला. मला काहीच येत नाही.
मग आज काय बनवणार आहे? हा,
काय बनायचं?
बोल तू.
मेरे को क्या मालूम, तुम्ही बोला ना.
मग डाळ बाटी बनवायची.
डाळ बाटे ठीक आहे, ट्राय करूया, कारण मी कधी डाळ बाटे बनवले नाहीये, मला येतही नाही, फक्त माहिती कसं बनवतात.
तर मित्रांनो, आता आज हर्षदा बनवते डाळ बाटे. तर तुम्हाला सांगणार आहे की कसे बनवले काय ते आपण बघूया व्हिडिओमध्ये. पण हा हा ठेवायला नाव.
चांगले झाले नाही तर नावं ठेवू नका.
तर बघूया आपण आज डाळ बाटे कशा प्रकारे.
डाळ बाटी कारण मला येत नाही. तर आपण आता डाळ बाटे बनवूयात, बघूया, ट्राय करते मी, मला जमतायत का नाही, कारण की मी खरंच खरंच नाही केलेत कधी डाळ बाटे,
काय हिने कधी केले नाही आणि कधी हिने खाल्ले पण नव्हते.
खाल्ले पण नव्हते.
लग्नाच्या नंतर हिने पहिल्यांदा खाल्ले. <laughs> तर आता तिने आजीला आजीकडून शिकली ती डाळबाटे कसे बनवायचे ते.
तर हा, आई ॲक्च्युली माझ्या आजी सासू त्या खूप छान पद्धतीने जेवण बनवतात, खूप छान जेवण बनवतात. सो त्यांनी बनवलेलं डाळ बाटे, बाटे की भाटे हे आता वळून जाते हो.
हा, बाटे भाटे नाही, बाटे बाटे <laughs> भाटे भाटे बोलते, भाटे नाही बाटे.
तर तर डाळ बाटे पाटी टोपी
हा हा.
तर मी कधी बनवले नव्हते डाळ बाटे. तर मग लग्न झाल्यानंतर मी बन बनवायला शिकले बोलता येणार नाही, कारण की मी फक्त बघितले की कसं बनवतात, काय बनवतात. ते सगळं सगळं ते आईच बनवतात, म्हणजे माझ्या आजी सासू खूप उत्कृष्ट पद्धतीने त्या जेवण बनवतात, खूप छान बनवतात, सुगरण म्हणायला हरकत नाही. तर खूप खरंच खूप छान जेवण बनवतात आणि मला आवडतं देखील त्यांच्या हातचं सगळं जेवण आवडतं. डाळ बाटे प्लस पाटोडी, पाटोवडे, पाट आपल्याकडे पाट पाटवडी बोलतात, हे लोक पाटवडे पाटवडे, आम्ही पाटवडी बोलतो.
पातोडी नाही, पातोड्या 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 पातोड्या
शळा
पातोड्या.
तर पाट पाटवडी, पातवड्या, पातोड्या.
पाटवडी नाही, पातोड्या. पातोड्या.
आता शाळेत जावं लागणार आहे परत.
खिवारी शिकायला.
हा, खिवारी शिकायला. तर पाट पा पाटव पाटवड्या पातोड्या.
पातोड्या.
अजून
अजून काय? बोल बोल बोल.
भरपूर पद्धती शिकले मी, येत नव्हतं मला, तर इथे येऊन बऱ्याच गोष्टी शिकले, ट्राय पण करते. आज पहिल्यांदा डाळबाटे बनवणार आहेत, तर बघूया कसे होत आहेत, काय होत आहेत, कारण खरंच मी कधी बनवले नाही आहे. रेसिपी मी फोन केला होता ॲक्च्युली आईंना की आई काय वगैरे कसं काय बनवायचं, तर त्यांनी सांगितलं की असं असं माहिती होतं की तरी पण उगाच आपला शहाणपणा कशाला करायचा, त्यामुळे थोडंसं आईचं थोडी आईची हेल्प घेतली आणि आईंना विचारलं की आई कसं बनवायचं, काय बनवायचं, तर आईने आम्हाला मला पद्धत सांगितली की असं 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 असं. तर आपण let's go डाळ बाटे कसे होत आहेत माहीत नाही, खरंच माहीत नाही, बनवायला
तर बघूया पहिल्यांदाच बनवते, कशा प्रकारे बनवते.
चुकलं तर समजून घ्या.
मला आवडले ते मी चांगलंच बोलेन, नाही आवडले ते मी तर नावच ठेव.
बघू आता नावं ठेवताय का चांगलं बोलताय.
बघूया.
चला.
तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हर्षदाने टमाटे कापायला घेतलेले आहेत. ती सगळ्यात आधी डाळीसाठी टमाटे कापत आहे. तर बघूया, मला वाटतं ती सगळ्यात आधी फिकी डाळ बनवायची तयारी करत आहे. तुम्ही बघू शकता आता तिने डाळीसाठी कुकर लावलेला आहे. आता पीठ मळायला घेतलंय, काहीतरी शोधत आहे. तर मित्रांनो, डाळ बाटे बनवण्यासाठी आज सगळ्यात आधी पीठ घ्यायचे. त्याच्यानंतर आता बघू शकता तुम्ही हर्षदाने रवा घेतलेला आहे. रवा आता गाळून घेत आहे. तर रवा ती पिठामध्ये मिक्स करणार आहे. तर बघू शकता. आणि मित्रांनो, डाळबाटे हे खानदेशी खाणं आहे आणि हे मुख्यतः जळगावमध्ये जास्त बघायला मिळतात. आणि तिथे तर लग्नामध्ये पण मोस्ट ऑफली डाळबाटेच असतात. तर डाळबाटे माझे खूप फेवरेट आहेत, मला आवडतात डाळबाटे, म्हणून मी माझ्या हर्षदाला डाळबाटे करायला लावलेत. तर बघूया आता हर्षदा तेल घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आता हर्षदाने रवा घेतलेला आहे. आता ती घेत आहे सोफ आणि जिरं आणि आजवा. आता पुढची रेसिपी हर्षदा स्वतः तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया कसं बनवतात आपण डाळबाटे.
तर आपण साहित्य बघू शकता तुम्ही, गव्हाचं पीठ आहे, रवा आहे, ओवा आहे, तेल आहे मोहनसाठी आणि जिरं, बडीशेप आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद टाकायची. मी हळद घ्यायची विसरली. तर चला आपण आता बाटे बनवूया. त्याची क्रिया बघूया कसं काय कसं बनवायचं वगैरे. Let's go. तर आता आपण रवा टाकतो ह्याच्यात, गव्हाच्या पिठाचे. थोडं चवीपुरतं मीठ टाकूया, थोडंसं जिरं, दाताखाली जिरं आल्यावर छान लागतं ते त्याच्यामुळे. बडीशेप, थोडा ओवा घेऊया, ओवा थोडासा क्रश करायचा. आता आपण ह्याच्यात मोहन घालणार आहोत. मोहनने हे खुस तेलाचं मोहन आणि खुसखुशीत होतात हे बाटे, बाटे बोलतात ना, ते खुसखुशीत होतात. मी हळद विसरली होती मग अशाप्रमाणे. तर आपण ह्यात थोडी हळद टाकतोय आणि चांगलं एकजीव करतोय.
मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की बाट्यांना रोडगे सुद्धा म्हणतात. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, सत्वर पाव मला भवानी आई रोडगा वाईन तुला, ते हेच रोडगे असतात.
मी हा प्रकार पहिल्यांदाच करते आणि खाल्ला पण पहिल्यांदा लग्नानंतर. ॲक्च्युली आमच्याकडे नाही बनवत हे आणि मला माहीत पण नव्हतं. मी इकडे सासरी आल्यानंतर मला हे कळलं की हे बाटे असतात आणि हे डाळीबरोबर खातात. आमच्या आजी खूप छान बनवतात, म्हणजे माझ्या आजी माझी आजी सासू आहे.
तर आता आपण ह्यात ना थोडं पाणी घालूया आणि पाणी घालून अर्धा अर्धा कट करा एवढी. आता आपण थोडं पाणी घालूया आणि आपल्याला हे पीठ ना थोडं जाडसर मळायचंय. आमचं घर मोठं आहे पण किचन छोटं आहे. तर माझं आता हे पीठ मळून झालंय. आपल्याला चपातीसारखं एकदम सॉफ्ट नाही मळायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं, कारण त्यात रवा आहे, तो रवा नंतर फुगतो. आता आपण याला एक पाच दहा मिनिटासाठी ना रेस्ट करायला ठेवूया. ओके, आणि हे रेस्ट होईपर्यंत आपण
रेस्ट करूया,
नाही आपण रेस्ट नाही करायचे. हे रेस्ट होईपर्यंत आपण
आराम करूया.
तर आता बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. हे थोडंसं जाडसरच पाहिजे, जास्त चपातीसारखं सॉफ्ट किंवा नरम नकोय. तर आता आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवूया आणि ह्याच्यासाठी म्हणजे हे थोडं रेस्ट झाल्यानंतर त्याच्या आता आपण एक बाउल काय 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 काय
कडे
कडे चालणार आहे.
मग बाऊल,
भाऊ कुठे आपल्याकडे काय पण नाही.
वाटी, वाटी, वाटी,
शांत बरं, माझ्या बोलू नका.
मग तो तो भोगोना बघ, भोगोना
येस, भोगोना
भोगोनामध्ये ठेव.
भोगोण्यामध्ये ठेवूया. तर बघू शकता की आता आपले पीठ रेडी आहे. आता आपण एक टोप घेऊया, त्यात पाणी ठेवूया.
भोगोना.
गोगोन्यामध्ये, सॉरी मला येत नाही खिवारी, हे मला खिवारी मुद्दाम बोलायला लावतात. तर आपण आता एक टोप घेऊया, टोपात पाणी ठेवूया, ते पाणी चांगलं उकळून जायचं. त्याच्यानंतर ह्याचे छोटे छोटे असे काय म्हणतात असं गोळे किंवा लांबट काय असतं ते, असं लांबट
अरे बोल. बरोबर. बरोबर.
मला सुचत नाहीये.
हो.
तर आता आपण पीठ ठेवलं आहे रेस्टसाठी. आता आपण टोपात पाणी घेतलं, त्यात थोडस तेल टाकूया. म्हणजे आपण ते बाट्यांचं गोळे
त्यावर
गोळे करणार आहोत, ते गोळे करून त्याच्यानंतर ते आपण पाण्यात सोडणार आहोत. पाणी उकळल्यानंतर मग ते त्यात शिजतं. पुढची पुढची प्रोसेस पुढे सांगते.
तेल कशाला
खाली चिटकत नाही कारण हे पीठ आहे ना, त्यामुळे. आता लय बडबड केली, मला येत नाही.
सगळं जाणार आहे काय नाही.
मी पहिल्यांदा ट्राय करते. चांगलं बोला माझ्यासोबत. तर आता आपण असं बनवून टाकायचं आहोत, पाण्यात टाकायचं. त्याच्यानंतर आपण बाजूला ठेवायचं. तर आपण बाटे शिजायला टाकले आहे. तर आता आपण एका साईडला आपली साधी नॉर्मल पिठी डाळ, फोडणीची डाळ.
कुठे टाकली?
तर आता आपण डाळ बनवत आहोत, फिकी डाळ साधी बाट्यांसोबत खायला. मी कुकरला पहिला तर आपण बाटे शिजायला लावले, तुम्ही बघितलेच असाल. तर आता आपण फिकी डाळ करतोय, वरण साधं आपलं नॉर्मली. तर मी डाळ शिजायला लावले, कुकर माझा थंड झालाय, तर मी आता डाळ करते. तर आता आपण डाळ करत आहोत, फिकी डाळ आपली नॉर्मली साधं वरण. कुकर सगळ्यांना.
वरण आपलं साधं वरण. कुकर, मी कुकरमध्ये पहिलाच डाळ शिजवून घेतली होती. तर आता आपण मोहरी टाकली, राई ती थोडं तडतडली की त्याच्यानंतर आपण जिरं आणि कढीपत्ता टाकणार आहोत. मी लसूण आणि मिरची, ॲक्च्युली मला अशी डाळ आवडते. मी आमच्या बाजूचे काका आहेत त्यांनी सांगितलेली मला ही पद्धत, तेव्हापासून मी ऑलमोस्ट फिकी डाळ अशीच बनवते. छान लागते, खरंच खूप छान लागते. मिरची आणि लसूण वाटून त्यात आपण टाकणार आहोत, म्हणजे थोडं खरडा टाईप असतो ना, थोडं त्यात तिखट देखील, तिखट तिखटाची देखील चव येते. खूप अप्रतिम डाळ लागते, मला खूप आवडते. तर आपली मोहरी आता
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले बाटे तयार झालेले आहेत आणि आता ते बाटे काढत आहे. आणखीन आणि जळगावमध्ये तर असेच उकळलेले बाटे खायला घालतात, पण तसे मला आवडत नाही. आपण याला तळून घेणार आहोत आणि तळल्यावर ते एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात आणि तसे मला खायला खूप आवडतात. तर चला बघूया आता हर्षदा पुढे काय करते ते बाट्यांचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हर्षदाने बाटे कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे तर बाटे अशी कटिंग नाही करत, बाट्यांना पूर्ण टोस्ट सारखा आकार दिला जातो. तरी हर्षदाने गोल गोल करून हे केली. पुढे बघत राहा बाटे कसे होतात ते. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हर्षदाने कढईमध्ये तेल ओतले आहे, तेल गरम करायला ठेवले आहे कढईमध्ये. तर तुम्ही बघू शकता बाट्यांना पूर्ण लाल होईपर्यंत तळायचे असतात, तेव्हा ते मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात.
तर बाटे असे झाले पिढी डाळमध्ये.
तर मित्रांनो आपले डाळ बाटे तयार झालेले आहेत. हर्षदाने माझं ताट वाढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बाटे हे डाळमध्ये बारीक करून खायचे असतात आणि त्याच्यावर एक चमचा तूप टाकलं की एकदम खूप भारी लागतात. मला तसे खायला खूप आवडतात.
तर बघू शकता मित्रांनो, बाटे असे खातात आणि त्याच्यामध्ये थोडं ना तूप पण टाकलं म्हणजे एक नंबर लागतं. आणि बाटे तर माझे ऑल टाइम फेवरेट आहेत. आणि आमचे बाटे आहे ना जळगाव जळगाव आणि पूर्ण खानदेशमध्ये हे प्रसिद्ध आहे बाटे. खानदेश अं, हम्म, खानदेशी लोकांचे जेवण आहे जळगावमध्ये पूर्ण प्रसिद्ध आहे.
मला चायसोबत लय आवडतं.
डाळसोबत भारी लागतं.
चायसोबत पण चांगला तो चायसोबत
बाटा.
उत्कृष्ट बाटा लागतो चायसोबत. खरंच चायसोबत खाऊन बघा, कसं वाटतं.
हा. बोला.
त्यांना आवडलं तरी नावाचं बनवता बनवता चार पाच खाल्ले,
माहितीच आहे तेवढं.
बनवता बनवता चार पाच खाल्ले.
मग कधी बनवले ठीक आहे, बाकी टेस्ट थोडी फीकी है.
शराब.
ठीक आहे बाकी.
तर जेवायला सगळ्यांनी बाटे खायला. तर मी पहिल्यांदाच ट्राय केलं. ते किती पण मी चांगलं जेवण बनवलं, किती पण चांगलं जेवण बनवलं, शेवटी नावं ठेवतात.
काय नाही.
तर मी स्पष्ट सांगते, मला काही येत नाही, पण पहिल्यांदा बनवलं मी. छान झाले, स्वतः काय चांगले झाले. आमचे कपडे दिसत असते, काय करणार. तर बाटेचा ब्लॉग नक्की बघा, नक्की सांगा की कसा झाला ते. आणि जर काही चुकून माझ्याकडून काही गेलं असेल कोणाला किंवा कोणाला काही वाटलं असेल तर सॉरी, काय चुकीचं काय वाटलं असेल तर.
काय?
तर आमचे ब्लॉग बघत राहा, आम्हाला फॉलो करत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेत जात जाऊ. इथून पुढे तर तुम्ही बघाल. काही गोष्टी
बोल बोल, थांबू नको.
काय बोलू काय सुचत नाही, पण मला असं काय बोलू बोलू ब्लँक बोलू मी तुला.
अरे मी पण होतो,
हा,
मी पण होतो प्लॅन.
तर बाट्यांचा ब्लॉग नक्की बघा. आवडला तर शेअर सबस्क्राईब करा. सॉरी, बाट्यांचा ब्लॉग नक्की बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करा आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि असेच काही आणखीन बघू नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊ इथून पुढे.
तर bye, good night, take care. सगळ्यांनी काळजी घ्या. पावसा पाण्याचं बाहेर पडू नका. खूप पाऊस चालू आहे मुंबईत, देखील खूप पाऊस चालू आहे. तर सावधान रहे, सतर्क रहे. Bye bye.
तर टाटा मित्रांनो, गुड नाईट. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एवढंच.
टाटा मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की व्हिडिओ कसा होता ते.